माझ्या लेखनीतनं एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्या साठी कागदावर झिरपली ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो वेशी वरल्या पाचोळ्यातून वेशी वरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली गावाने वेशीला केलेले वंदन होता तू काळजाचं कान करून का बर गावाने वेशीला केलेले वंदन होता तू अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वाभिमान लेकरांसाठी तो हयात घालवली वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला वर्गाच्या बाहेर बसवलं ना जिकडे चपला काढतात तिथं बसवलो अपमान सहन केला जर्मनी मध्ये बी एक हिटलर नावाचा माणूस झाला त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला ऐंशी लाख लोक त्यानं मारली शस्त्र उचललं बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही लेखणी उचलली भारताचं संविधान जगाला दिलं वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला फळ्यावरून अक्षरे उतरलीये आली तुझी आचरनासी त्याच अक्षरांवर देशाची त्याच अक्षरान देशाची घटना अवतरली वाभिम लेकरांसाठी तू आयात घालवली मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू चौदार नव्हतं ते पाणी बाटलेलं पाणी होत बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ शुद्ध झालं मनुस्मृतीचा साळून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू परंपरेच्या चिखला मधली जातीयते चिखला मधली नौका चालवली लेकरांसाठी तू हयात घालवली जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देते तुझ्यामुळे ही जगा सकळली लिये बुद्ध बुद्धाची धरती जिथे जिथे तू शिकला सगळे मान तुला देते तुझ्यामुळे ही जगा लिय बुद्धाची धरती भारत या बहुमानाची भारतरत्न या बहुमान उंची वाढवली अभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना शेवट मुले स्वतःची गेली अमुचा पाप तू होताना जळत राहिला किती रवा सूर्य आम्हाला देताना जाताना तू तु तुझीले तु करे जाताना तू तु तुझीले तु करे बुद्धाला सोपवली आवाज वे वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली हयात घालवली रवा स्वप्ने वाचवली जबरदस्त धन्यवाद